हॅलो, नमस्कार सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर सर्वांना गुड मॉर्निंग. 5:30चा टायमिंग होता उठायचा, पण उठूशीच वाटत नव्हतं. रात्री पण खूप उशीर झाला झोपायला आणि आता कसं शिलाईचं काम चालू असल्यामुळे हात शिलाईला ह्याला वेळ जातो खूप. तर 12:30 1 वाजून गेले होते झोपायला, त्यामुळे उठायलाही उशीर झाला, 6 वाजले होते. आणि उठल्याबरोबर मग पाणी ठेवलं आणि जरा बाहेर फेरफटका मारून येत असते मी. तर म्हणलं चला आता पाणी ठेवायचं, किचन वाटा क्लीन करून घ्यायचा, झाडून वगैरे करून घ्यायचा आणि मग जरा बाहेर फिरून आलं की जरा बरंही वाटतं आणि छान वाटतं. आणि सकाळचं वातावरण आता कसं होतं, थंडीचे दिवस आहेत आणि आमची इथं काकडा आरती चालू झाली. तर मी तुम्हाला दुसऱ्या एखाद्या ब्लॉगमध्ये काकडा आरतीही तुम्हाला नक्की शेअर करेल किंवा शॉर्टमध्ये शेअर करेल बरं का. तर काकडा आरती आमची इथे चालू झाली ना, तर 5:30 वाजल्यापासून खूप छान असं भजनाचा वगैरे आवाज येत असतो ना आणि दिवाळीचं वातावरण असतं, लायटिंग वगैरे दारात असते, तर खरंच खूप छान वाटतं ना. तुम्हाला एखाद्या दिवशी मी ती शूट करून नक्कीच शॉर्टला टाकेल बरं का. तर आमच्या इथलं भजन वगैरे चालू असतात ना सकाळची, तर ते नक्की शेअर करेल. तर चला आता म्हणलं पहिलं गॅस वाट्यावरती कपडा फिरवून घ्यावा. तर रात्री आपण पुसून ठेवतो, पण तरीसुद्धा असं वाटतं रात्रीचं सांगू शकत नाही, झुरळ वगैरे फिरून जातात. त्यामुळे मग मी उठल्याबरोबर जरा पाणी ठेवायचं आणि किचन वाटा पुसून घ्यायचा, म्हणजे हे आपलं रोजचंच काम असतं. आणि म्हटलं झाडलोट करून घेऊन मग लगेच आंघोळ करून घ्यायची होती मला. का तर आता कसं दिवाळीचे दिवस आहे आणि धनतेरसचा ब्लॉग होता, तर पूर्ण दिवस माझा कामात जाणार होता. आणि म्हणजे घरातले किचनमधलं झालं की लगेच शिलाईचं काम, शिलाईचं झालं की परत किचनमध्ये, हे असंच माझं रुटीन आहे. आणि आज मला खरंच खूप परीने मदत केली. तर तुम्ही नक्की सगळ्यांनी व्हिडिओ पाहायचेत, कसे वाटतात मला कमेंटमध्ये सांगायचेत. आणि ज्या ताई नवीन ॲड झालेल्या आहेत किंवा नवीन व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कसे वाटतात व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगत जावा. जर किचन झाडून घेतलं, बाकीच्यांची झोपं चाललेलंच होतं, त्यामुळे तिकडे काय झाडलोट करत नाही मी. आणि शक्यतो मुलं झाडून वगैरे काढतात बरं का. मी फक्त किचनचं आवरत असते आणि माझं शिलाईचं काम आता म्हणजे दिवाळीच्या सीझनमध्ये जास्त करून. तर मग जरा बाहेर आले, बाहेर मस्त अशी फुलं पण आली ती गुलाबाला वगैरे. तर आंघोळ झाली माझी, मग म्हणलं चला आता फुलं घ्यावेत. आणि देवपूजेची पण तयारी करायची होती, पण ना देवपूजेला आज डीप क्लिनिंगमध्येच करायची होती देवपूजा. तर तुम्ही आता पूर्ण ब्लॉग पहा, तुम्हाला ब्लॉगमध्ये कुणी पूजा केली ती पण तुम्हाला समजणारच आहे. आणि बाहेर आल्यानंतर फुलांना पाहिलं ना तर खरंच खूप छानच वाटतं आणि असं वातावरण सुंदर वाटतं. तर कळ्या वगैरे पण आलेल्या होत्या. आणि हे नवीनच वेल एका ताईंनी दिलं होतं मला, म्हणजे माझे कस्टमर्स आहेत, त्यांनी वेल दिला होता. त्याला मस्त पिवळ्या कलरचं फुल आलं होतं, पण ते झाडाचं नाव मलाही माहीत नाही. तुम्हाला जर माहीत असेल तर मला नक्कीच सांगा. पिवळं असं छोटंसं फुल येतं त्याला आणि वेलीसारखं आहे बरं का, ते खूप छान आहे. तर परी पण मी उठल्याबरोबर परीला पण आवाज गेला, मग मी उठलेली आहे, ती पण बाहेर आली होती बरं का. आणि आमचं जरा बाहेरचं कसं होतं, वातावरण छान असलं की जरा मी थोडा वेळ बाहेरच थांबते, तर खरंच खूप छान वाटतं. आणि सकाळची उठण्याची एक म्हणजे खूप फायदे पण तसे म्हणायला गेलं तर आहेत. तर मी उठणं कसं तयार केलं ते पण तुम्हाला दाखवणार आहे आता. तर उठणं मी का दाखवते तुम्हाला, प्रत्येकाची पद्धत वेगळी असेल, तर मी सगळ्यांसाठी करणार आहे म्हणून बेसन पीठ जरा थोडंसं जास्तच घेतलं होतं. आणि आपल्याकडं कसं म्हणतात धनतेरसला, वसुबारसला, म्हणजे वसुबारसचाच वसुबारसपासूनच आंघोळीला सुरुवात होती ना, तर पहिली आंघोळ बायकांची असते असे म्हणतात आमच्याकडं. तर त्यामुळे मी उटणं कसं तयार केलं ते तुम्हाला दाखवते. पहिले बेसन घेतलं आणि त्यामध्ये अर्धी पुडी घातलं उटणं आणि त्यानंतर पाणी न घालता नुसतं दूध घातलं होतं. का तर कसं होतं, स्किन खूप ड्राय होत जाते आणि आता थंडीचे दिवस चालू होतात ना आपले, तर हे गाईचं दूध आहे बरं का. तर गाईचं दुधातच फक्त मी चांगलं मस्त असं मिक्स करून घेतलं. तर कसं होतं, आपली स्किन आता ह्या थंडीचे दिवस येणार असतात ना, तर त्यामुळे आत्ताच आपण उटणं वगैरे लावायला सुरुवात केली तर जरा चांगलं राहते स्किन असं होतं. आणि दिवाळीच्या टायमिंगला खरंच खूपच वातावरणही छान असतं. तर असं हे करायला पण असं एरवी आपल्याला डोक्यातसुद्धा येत नाही की आपण असं उटणं वगैरे लावावं, पण दिवाळी आल्यानंतर ऑटोमॅटिकच आपल्याकडून हे होत जातं. तर मी उटणं कसं तयार केलं ते तुम्हाला दाखवलेलं आहे. आता फटाकड्यांचा आवाज येत असेल तुम्हाला साईडला. तर कटिंग वगैरे करून घेत होते मी. आणि सकाळचं मला हे अर्जंटचे ब्लाऊज आहेत, तर मी आता ही साडीचं आणि त्या साडीला खडे असले ना तर अजूनच वेळ जातो. तर मी अजून केस म्हणजे सोडली पण नव्हती. तर सकाळी सकाळी सुरुवात केली बघा, थोडंसं ऊन यायला झालं आहे सुरुवात. तर मी म्हटलं तुम्हाला पण दाखवू, आमच्या इथं ऊन आले म्हणून थोडंसं. आणि छान वाटतं बरं का सकाळचं वातावरण. आणि मी शिलाईसाठी बसले तर परीने मला चहा करून दिला आणि ती पण मग आंघोळीला गेली बरं का, तिने चहा वगैरे करून दिला मला. आणि खरंच मुली असलेला ना एक खूप फायदा होतो आणि आईला म्हणजे थोडासा हातभारच होऊन जातो मुलींचा. तर माझं सकाळी सकाळी कटिंग चाललं होतं, तर हे खूप मोठं माप आहे बरं का, 42च्या पुढचंच माप होतं. तर मला आता इथं जोड द्यावा लागणार होता. तर ते टेन्शन चालतं माझं की आता ही कटोरी वगैरे सगळं असं मी ठेवून घेतलं होतं. कटोरी ब्लाऊज आहे हा, तर मला हाताला त्याला जोड द्यावा लागणार आहे, असं चाललं आहे माझं आता. तर ही माझं चाललेलं आहे कटिंगचं. आणि परी मला म्हणली थांब मी तू कशी जॉईंट करतेस ब्लाऊज किंवा माझं ब्लाऊज शिवायचं चाललं आहे आणि परीचं काय काम चाललं आहे तुम्हाला दाखवते. चला या, परी खूप मदत करते मला बरं का, तुम्हाला दाखवते आमची परी. परीचं काय चाललंय काम? परीने काय काय बनवले सांगू बघा. परीने मस्त असे पोहे केलेत आणि आता चहा करते. चहा कसा चाललाय बघा. इतकं करपवलं का पातेलं?
का सकाळी केलेलं आहे.
आणि इकडं आमच्या इथे मेकअप चाललाय. <laughs> तर परीने केलेले आहेत पोहे चहा आणि माझं चालू होतं ब्लाऊज शिवायचं. तर परी खूप काम करते आता माझी. परीचं गाणी लावून चालू होतं चहा पोहे बनवायचं. आणि त्यानंतर तिने पप्पांना बाहेर जायचं होतं म्हणून त्यांना चहा आणि पोहे दिले आणि मलाही दिले आणून. आणि त्यानंतर तिने देवपूजा करून झाल्यानंतर मी नाश्ता करते. तिलाही माहिती आहे नाश्ता करून देवपूजा करत नाही बरं का तीसुद्धा, तिलाही आमच्यासारखी सवय झालेली आहे. आणि मिठाई आणल्यामुळे परीने स्वामींना पहिले नैवेद्य दाखवला मिठाईचा, पूर्णच बॉक्स ठेवलं बरं का तिला. तिला काही माहीत नव्हतं, मी तिला नैवेद्य दाखव म्हणलं की तिने पूर्ण बॉक्सच नैवेद्याला दाखवलं होतं स्वामींना. तर असू दे आता लहान मुलं आहेत चालतं असं म्हणून मी पण काही म्हणले नाही. तर तिने स्वामींना धनतेरसची मिठाई असावी गोड काहीतरी म्हणून तिने स्वामींना नैवेद्य दाखवला. आणि मी स्वयंपाक करून घेतला बरं का. स्वयंपाकाचं काय शूट वगैरे नाही केलं, स्वयंपाक झाला. आणि कसं पोहे खाल्ले होते त्यामुळे भूकही नव्हती कोणाला जास्त. आणि मग एवढ्या दिवस बघा शाई साठवून ठेवली ती, तर तेवढी जी भांडं होतं ते पूर्ण भरलं होतं.
तर बघा, एवढं पूर्ण मी काढून घेतले आणि त्यातच थोडंसं पाणी घालायचं आणि हिसळून घ्यायचं ते आणि त्यातच ओतायचे. जास्त पाण्याचा वापर नाही करायचे. अर्धा ग्लास पाणी असलं तर खूप होते बरं का. आणि तूप एकदम काढण्याची माझी सोपी पद्धत आहे. तर ज्या ताई नवीन असतील किंवा नवीनच पाहणार असतील व्हिडिओ, तर त्यांनी नक्कीच असं तूप बनवून पहा. तुम्हाला इतकं सुंदर असं तूप निघणार आहे आणि जेवढी तुमची शाई साठलेली ना तेवढंच तूप निघणार आहे. अजिबात वेस्टमध्ये काही जाणार नाही. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ असा तुपासाठी तर हा ब्लॉग नक्की सगळ्यांनी पाहायचा आहे, ज्या ताई नवीन आहेत त्यांनी. तर खरंच खूप सुंदर असं आणि एकदम एकाच भांड्यात होणारं तूप आहे. जास्त तुम्हाला मिक्सरची भांडी काढायची नाही, जास्त भांडी नाही, फक्त एक थाळा निघणार आहे. आणि तुम्हाला तसं लोणी की साईडला साईडला झालं, एका डायरेक्शनमध्ये फिरवत राहायचं, म्हणजे मस्त असं लोणी निघतात. हे गाईचं तूप आहे, तर गाईचं तूप जरा इतकं जास्त निघत नाही. आणि हेच जर शाई म्हशीची असती तर म्हशीचं दूध आणि कसं घट्ट असतं, त्यामुळे शाई पण जास्त निघते बरं का. तर हे म्हणजे बऱ्यापैकी निघलं, म्हणजे पावशेर आणि थोडंसं जास्त निघलं असेल तूप. तर ते मी कडवायला ठेवलं होतं, पण ते तर आपण घरच्या घरी छान असं तूप काढू शकतो बरं का. आणि हे साजूक तूपच होऊन जातं. म्हणजे शेवटी किती केलं तर आपण घरचं तूप म्हणलं की जरा अजूनच त्यात चांगलं म्हणजे क्वालिटी चांगलीच असणार आहे, एवढं खरं आहे. तर मी अशी मग शाई काढून ठेवते आठवडाभराची आणि चांगलं पॅक बंद ठेवायची, म्हणजे आपल्या फ्रीजचा वगैरे काही वास लागत नाही त्याला. तर तुम्ही एखाद्या डब्यात ठेवलं तरी चालू शकते. मस्त असा डबा पॅक बंद असतो त्याच्यामुळे. आणि छान लोणी पण चांगलं निघलं होतं बघा. आणि त्याचं मग पावशेरच्या थोडंसं वरतीच तूप निघलं. तर तुम्ही असं घरच्या घरी आणि एकदम कमी वेळेत तूप निघतं हे, तर तुम्ही असं नक्की ट्राय करून पहा आणि काय वाटतं तर मला नक्की सांगा. तर बिना पाण्याचा वेळ न पाणी जास्त घालता छान असतं लोणी निघतं. आणि एकाच भांड्यामध्ये आता मी जो थाळा घेतला, जेवढं पाणी जेवढं लोणी होतं ना तेवढंच पाणी निघलेलं आहे बघा. तुम्हाला पाणी पण त्यात मोजून दाखवणार आहे. तर त्यात ओतल्यानंतर आहे ना, जे भांडं घेतलं त्यातच मी ओतून ठेवलं आणि एक तासाभराने परत वरती आपोआपच त्याचं लोणी परत वरती येतं बरं का. असं होतं ते ज्याच भांड्यात आहे ना घेतलं होतं त्याच भांड्यात मी परत टाकून ठेवलं. तर छान असं लोणी पण निघतं थोड्या वेळाने. तर मग जरा थांबायचं आपण एक तासभर जर थांबलं तर मस्त जेवढं आहे तेवढं पण लोणी वरती येतं पाण्यामध्ये. मग ते लोणी पण तुम्ही परत कडवायला ठेवू शकता, असं होतं. आणि आता डायरेक्ट त्याच्यानंतर संध्याकाळचा ब्लॉग तुम्हाला दाखवते, म्हणजे वेळ दाखवते संध्याकाळची. तर परीने सुंदर अशी रांगोळी काढली होती. आणि काय झालं, शिलाई कामामुळे मला काहीच जास्त वेगळं असं शूट करता नाही आलं. तर म्हणलं चला आता जी पंत्या होत्या ते आपलं म्हणलं धनतेरसची पूजा मांडून घ्यावी. तर जी आपली पाच धान्य असतात तर ती पाच धान्य मी ठेवली होती. आणि बऱ्याचशा गोष्टी माझ्याकडे आता नव्हत्या बरं का पूजा करण्यासाठी. तर जे जे होतं ना त्यात तेवढंच मी वस्तू ठेवलेल्या आहेत, त्यात वेगळं असं काय ठेवलं नाही. फळं वगैरे पाच फळं नव्हती, तर मी जे केळी होती तेवढ्या केळी ठेवल्या. आणि बाकीचं जे आयुर्वेदिक ठेवायचं असतं, तर आता संध्याकाळची वेळ होती त्यामुळे तुळस वगैरे काय मला तोडता नाही आली. तर म्हणलं जाऊ दे, संध्याकाळच्या वेळेला नको तोडायला. मग आपलं साधी सिंपल मी पूजा केली आणि रांगोळी काढून घेत होते. आणि खूप पूजा करून झाल्यानंतर घरात खूप छान वातावरण वाटतं बरं का. आणि हे दिवसच छान वाटतं दिवाळीचे. मला तर खूप दिवाळीचे दिवस आवडतात. पण एवढंच आहे की खरं आपल्याला वाटतात, पण घरातल्या बायकांना खरंच डबल टिबल काम करावं लागतं बरं का, एवढं मात्र खरं आहे. म्हणजे जर अशा घरात काम करणारे असतील तर काहीच नाही वाटत, पण जॉबला जाणाऱ्या ताई किंवा माझ्यासारखं शिलाई काम करणाऱ्या त्या ताईंना आहे ना डबल ड्युटी करावं लागते बरं का. आणि तरीही हा चेहरा हसरा ठेवावा लागतो, कारण तर सणाचे दिवस आहेत असे, आणि ते काम फक्त बायकांना जमू शकतं असं मला तरी वाटतं. आणि किती म्हणजे डबल किती काम असलं तरी असं दमल्यासारखं दाखवायचं नाही का, तर सण आहे असं वाटतं. आणि ज्यावेळेस लहान होतो ना त्यावेळेसचे दिवस खरंच खूप छान वाटतात, अजिबात टेन्शन नसतं, मस्त खेळा खा, जे आईनी फराळ बनवते ते खायचं, मस्त मजेत फिरायचं इकडे तिकडं, फटाकडे वाजवायचे, झालं दिवाळी असं होतं. पण आता तसं नाही, आपल्याला <laughs> जिम्मेदारीनेच काम करावं लागतं, एवढं मात्र खरं आहे. आणि ते फक्त एका बाईलाच समजू शकतं आणि ते घरातली फक्त बाईच करू शकते, एवढंच मला तर वाटतं बरं का. तर माझ्या मताशी कोण कोण सहमत आहे मला सगळ्यांनी सांगा कमेंटमध्ये. आणि ज्या ताई ब्लॉग पाहत असतील त्यांनी नक्कीच मला कमेंट करायची बरं का. चला आता धनतेरस तिथे पूजा झाली आणि आजचा ब्लॉग तुम्हाला पाहायला कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करत जावा. आणि मी तुमच्या कमेंटची, लाईकची खूप वाट पाहत असते. आणि जे ताई नवीन असतील आपल्या चॅनलवरती आणि पहिल्यांदाच व्हिडिओ त्यांच्यासमोर आला असेल तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगत जावा. तर सर्वांना हॅप्पी दिवाळी.